नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काकांचे श्राद्ध घालण्यासाठी कला ही आपल्या माहेरी येते आणि काकांचा ॲक्सिडेंट कशा पद्धतीने झाला होता आणि त्या श्रीमंत लोकांनी काकांचा ॲक्सिडेंट करूनसुद्धा ती केस कशी दाबली होती म्हणून तिला श्रीमंत लोकांची किती चीड असते, किती राग येत असतो हे तेव्हापासून ती त्याबद्दल सर्व हे दिनकर, संगीता आणि काजल यांना सांगत असते. पैशाची किंमत काय असते हे चुकीच्या पद्धतीने या श्रीमंत लोकांनी दाखवूनच दिले, परंतु कधीतरी त्यांच्याशी माझी नक्की भेट होईल आणि त्यांना तेव्हा मी नक्की दाखवूनच देईल. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं कला, हा विषय तू सोडून घे दे, कशाला उगाच ताणत बसते. त्यावर कला म्हणते की नाही बाबा, हा विषय तर माझ्या डोक्यातून कधीही जाणार नाही. आपण रोजच्या जीवनात कधीही हा विषयाबद्दल बोलत नसतो. त्या तर खूप लहान होती आणि मी सुद्धा खूप लहान होते, परंतु काकांचा जेव्हा तो अपघात झाला तेव्हा त्यानंतर जो माझ्या मनावर तेव्हा माझ्या मनात आतमध्ये काहीतरी असे बदलून गेले आणि माझ्या मनाला एक गोष्ट कळली की काका तर गेलेच, पण त्या श्रीमंत कुटुंबाने पुन्हा एकदा पैशाच्या धारेने काकांना एकदा मारले. तेव्हा दिनकर म्हणतो की अगं कला, मगासपासून रॉकेटचा दोनदा फोन येऊन गेला, त्यामुळे मला आता मिसळीच्या स्टॉलवर जावे लागेल, मी आता लगेच निघतो. तेव्हा कला म्हणते की हो बाबा. तेव्हा दिनकर निघून जातो. तर लगेच काजल म्हणते की काय कला ताई, तुझे धनी सरकार अद्वैतराव कुठे? तेव्हा कला म्हणते की अगं कणगुंड्या, इतरांच्या भावनांची जर जर त्याला कदर असती तर तो नक्की आला असता. तेव्हा संगीता लगेच काजलला म्हणते की काजू बाळा, जरा तो प्रसाद ठेवून येते का? तेव्हा काजल लगेच वैतागून उठते आणि प्रसाद ठेवण्यासाठी निघून जाते. तर लगेच संगीता कलाला समजावते की अगं कला, का काय इतके ताणतेस, कशाला इतके भांडतेस, जावई बापूंबरोबर तू इतके भांडत जाऊ नकोस. मगाशी सुद्धा त्यांचा फोन आला होता आणि वाटेल तसे तू त्यांना बोलत होती. अगे ते कामावर सुद्धा जात होते, पण तरी सुद्धा त्यांनी त्यांना इतकी घाई असताना तुला सोडण्यासाठी ते इकडे घरी आले, तरी सुद्धा तू किती तावतावाने त्यांच्याशी बोलत होते, तुला हे बरं वाटते का? आणि ह्याच विषयावर मला तुझ्याशी बोलायचे होते. तेव्हा कला म्हणते की काय ग, अगं तुला फक्त त्यांचीच बाजू दिसते का? तर संगीता म्हणते की गप, जावई बापूंबद्दल माझ्याशी बोलताना जरा नीटच बोलायचे, मी तुला अगोदरच सांगून ठेवते. त्यावर कला म्हणते की अगं आई, तो कसा वागतो हे तुला दिसत नाही का? तू प्रत्येक गोष्टीचा दोष मलाच का देतेस? तेव्हा संगीता म्हणते की अगं अगं बाळा, तू जरी ते चुकले तर तू स्वतः समजुतीने घ्यायचे, ते तुझा नवरा आहे. इथे असताना तुझ्या बहिणी सुद्धा किती चुकत होत्या, तरी सुद्धा तू त्यांना किती प्रेमाने आणि समजावून सांगत होती, मग त्यांना सुद्धा तू समजून घ्यायचे आणि तू जर त्यांना समजून घेतले तर सर्व व्यवस्थित होईल. जावई बापू तिला किती समजावून घेतात, मग तू सुद्धा त्यांच्या पाठीशी अगदी खंबीरपणे उभे राहायचेच आणि जर उगाच तू ताणून धरले तर मग समोरच्याला सुद्धा वरखडा येतोच, त्यामुळे प्लीज तू असे वागू नकोस. त्यावर कला म्हणते की अगं आई, तुला असे वाटते का तुझा जावई बदलला असे वाटते का? पण नाही, तो अजिबात बदललेला नाही. त्याने हे सर्व नाटक रचले होते आणि ते पण आजोबांसाठी. तर ते ऐकून संगीताला खूप मोठा धक्का बसतो. संगीता म्हणते की काय बोलतेस कला? तेव्हा कला म्हणते की हो, आणि घडलेला सर्व प्रकार ती कसे झाले हे संगीताला सांगते. त्याने आपल्या मनातील इच्छा ही गणपती बाप्पांसमोर चिठ्ठीत लिहून ठेवली होती आणि तीच चिठ्ठी मी वाचली आणि त्याचनंतर मी मंदिरात घर सोडून गेले होते आणि ते झालेले सर्व ती संगीताला सांगत असते. त्यानंतर इकडे श्रीकांत सरोजला काही लॅपटॉपमध्ये नंबर दाखवतो आणि ते खरंच खूप कमी आहेत असे म्हणत असतो. तर सरोज म्हणते की मला असे वाटते की याबद्दल अद्वैतला सर्व काही माहिती असेल, मग आपण त्याच्याबरोबरच डिस्कस करूयात. आणि नैना सुद्धा तेथेच असते. तेव्हा सरोज म्हणते की थांबा, मी त्याला अद्वैतला बोलावून घेऊन येते. तेव्हा लगेच सरोज जायला निघते. नैना लगेच थांबवते की सरोज मामी, अहो अद्वैत घरात नाही. तेव्हा सरोज विचारते की म्हणजे काय? तेव्हा नैना म्हणते की अद्वैत आणि कला हे माझ्या मम्माच्या घरी गेले. तेव्हा सरोज रागानेच विचारते की कुठे? तर लगेच नैना म्हणते खऱ्यांच्या घरी आणि आज माझ्या काकांचे श्राद्ध होते म्हणून ते दोघे तिकडेच गेले. तेव्हा श्रीकांत विचारतो की मग तू इकडे कशी, तू का गेली नाही? तर लगेच नैना म्हणते की मी अशी उठसूट माहेरी जात नाही, तिकडे जाण्यासाठी एकतर मला आवडत सुद्धा नाही आणि असे कायम जाण्यासाठी मी थोडी कलाच आहे का? आणि सरोज श्रीकांत एकमेकांकडे पाहत असतात. तर लगेच नैना आणखीन म्हणते की मामी, मला असे वाटते की अद्वैत कलासोबत आज तिकडेच थांबेल. श्राद्धाचे जेवण करायला इतका उशीर झाला तरी सुद्धा ते दोघे अजून आलेले नाही. पण काही म्हणा, आजकाल अद्वैत मात्र बायकोला कधी एकटं सोडतच नाही, सतत तिच्या मागे मागे असतो. आणि नैना सुद्धा हे रोहिणीच्या सांगण्यावरून सरोजला रागवण्यासाठी मुद्दाम हे सर्व बोलत असते. आणि मामी थांबा, मी जरा आलेच, आणि कलाविरुद्ध भडकावून देऊन आतमध्ये निघून जाते. त्यानंतर इकडे कला ही आईला म्हणते की आई, मी ती चिठ्ठी जेव्हा वाचली तेव्हा ते मला सहन होत झाले नाही आणि मी डायरेक्ट घर सोडून गेले. मला खूप त्रास झाला होता आणि मंगळागौरीच्या दिवशी तो माझ्याशी कसा वागला होता हे तुला आठवते का? तो खरा अद्वैत होता आणि त्यानंतर तो जे काही वागत होता ते फक्त एक मुळात नाटक होते. ते सर्व ऐकून संगीता कलाला म्हणते की अगं कला, तुला एक सांगू का, संसार बाळा हे असंच असतो. तुझ्या बाबात आणि माझ्यात काही भांडण होत नाही का? कधी कधी ते सुद्धा मला समजून घेत नाही आणि मी सुद्धा त्यांना नाही समजून घेत. आमच्यात सुद्धा ते सर्व गुण नाही जुळत, तरी सुद्धा आम्ही एकमेकांना समजून घेतले म्हणून आजपर्यंत आमचा संसार टिकला. अगं हे बघ, नवरा जर दोन पाऊल मागे घेत असेल पण आपण सुद्धा मग दोन पाऊल मागे घेण्यासाठी हरकत नाही. तो दोन पाऊल पुढे घेतो मग तू सुद्धा दोन पाऊल पुढे घ्यायचे. अगं बाळा, याला संसार म्हणतात. त्यावर कला म्हणते की मग आई काय करू, समजून घेऊ, पाऊल पुढे टाकू, स्वतःची फरफटत करून घेऊ का? आई हे बघ, हे सर्व तुझे विचार झाले पण मला हे सर्व नाही पटत. कुणालाही नातं जबरदस्तीने टिकवताने जोडताना दुसऱ्याची फरफट ही होते. अगं आई, एखादं नातं हे जबरदस्तीने नाही टिकू शकत. म्हणजे ते नातं टिकवण्यासाठी मी सतत पुढे पुढे चालत राहणार आणि दुसऱ्याला त्यामध्ये जबरदस्तीने ओढत राहणार ही फरफटत नाही का? नाहीतर काय आहे? मग नातं महत्वाचं आहे की स्वाभिमान? मग नकोच ते आई, एका पॉईंट नंतर सर्व हे कंटाळवाणे होते आणि जो प्रयत्न करून ते नातं टिकवण्याचा प्रयत्न करत असतो त्याला सुद्धा थकायला होते आणि मग त्या नात्याला काही अर्थ राहत नाही. त्यामुळे स्वतःला तू त्रास करून घेऊ नकोस, दुसऱ्याला मी जबरदस्तीने नात्यात नाही बांधणार. तेव्हा कलाचा तो निर्णय ऐकून संगीताला तर धक्का बसतो. त्यावर कला आईला म्हणते की आणखीन एक गोष्ट तू लक्षात ठेव, त्यामध्ये माझ्यात आणि अद्वैत चांदेकरमध्ये आतापर्यंत कोणतीही गोष्ट यापुढे सुद्धा होणार नाही. आणि चल आता उशीर होतो, मी निघते. तर संगीता म्हणते की बाळा थांब, अगं मला अजून बोलायचे तुझ्याबरोबर. तेव्हा कला म्हणते की आई, ह्या विषयावर मला तुझ्याशी नाही बोलायचे, चल आता मी निघते. आणि कला घरी निघून येते आणि लगेच ती किचनमध्ये स्वयंपाक तयार करण्यासाठी घेते. तर लगेच ती रजनी आणि अंजू असतात. तर अंजूला विचारते की कांदा कापून झाला का? आणि तेवढ्यात नैना येते. नैना म्हणते की रजनी मामी, अहो मी आले, आता स्वयंपाकाचे नो टेन्शन, सांगा मग आता मी काय काम करू? तेव्हा रजनी म्हणते की अगं तू आणि आज इथे काय करतेस? तेव्हा नैना म्हणते की आज नाही मामी, आजपासून मी सुद्धा काम करत राहणार. तेव्हा रजनी म्हणते की बरं ठीक आहे, तुला झेपेल तेवढेच कर, तसे तुला कामाची सवय तर नाहीच आणि त्यात तुझी ही अवस्था. तर नैना म्हणते की डोंट वरी मामी, म्हणजे अशी सवय असणाऱ्यापेक्षा मी जास्त काम करू शकते, असे ती नैना कलाकडे बघत बोलत असते. मग तुम्ही सांगा की आज कोणता पदार्थ बनवायचा? आणि लगेच तेथे समोर एक ताकाचे पातेलं असते, तर उघडून पाहते की काय ताक. आणि रजनी मामी, आणि काय आज तुम्ही ताकाची कढी बनवणार होत्यात का? तेव्हा रजनी म्हणते की हो, सगळ्यांना आवडते म्हणून बनवणार होते. तेव्हा नैना म्हणते की मी बनवू का, चालेल का? तेव्हा लगेच कला म्हणते की ताई अगं माझी एवढी भाजी करून झाली का, मग तू कढी करायला घे. तेव्हा नैना हो म्हणते आणि रजनी ही पोळ्या लाटत असते. तर लगेच कला म्हणते की अगं नैना ताई, आज तू घरी यायला पाहिजे नव्हते, काकांच्या श्राद्धाच्या निमित्ताने सर्व आठवणी परत उफाळून निघाल्या होत्या आणि तुला तर माहितीच आहे की हा दिवस आला तर त्या आठवणींना उजाळा मिळतो आणि त्या सर्व आठवणी अगदी अंगावर येतात. परंतु नैनाचे कुठे लक्ष असते, तिला यामध्ये तर काही इंटरेस्ट नसतोच. कला म्हणत असते की अगं एरवी आपण कामाच्या निमित्ताने त्या सर्व आठवणी आपल्या आत दाबत असतो आणि हा दिवस आल्यानंतर त्या वर येतात आणि सगळे कसे सोबत असल्यानंतर बोलल्यानंतर मन असं हलकं होतं आणि जर तू आली असती तर बरं वाटलं असतं. आई सुद्धा तुला राहून राहून विचारत होती नैनी का आली नाही, नैनी का आली नाही. मग मीच तिला सांगितले की अगं ताईला थोडंसं बरं वाटत नाही म्हणून ती नाही आली. तेव्हा रजनी मात्र नैनाकडे पाहत असते, कारण नैना ही अजिबात कलाकडे लक्ष देत नसते. तेव्हा मात्र नैना ही रागानेच कलाला म्हणते की कला, स्वयंपाक करत असताना आपण सर्व लक्ष हे स्वयंपाकावर फोकस करूयात, या सर्व गोष्टीवर नंतर बोलूयात, चालेल का? अगदी तोऱ्यात बोलते. रजनीला सुद्धा नैनाचा रागच येतो आणि नैना ही तावतावाने ते काम करत असते आणि विचार करते की प्रत्येक वेळेस आबा हिच्या स्वयंपाकाचे कौतुक करत असतात की ही कसा चांगला स्वयंपाक करते आणि ही कशी अन्नपूर्णा आहे असे म्हणत असतात ना. नेहमी कलाच पुढे पुढे करत असते, आजही पुढे पुढे करताना तोंडावर मात्र पडलीच पाहिजे. मग काहीतरी करून आज हिचा स्वयंपाक नक्की बिघडलाच पाहिजे म्हणून मनात काहीतरी प्लॅन करत असते आणि कलाही नैनाकडे पाहत असते. त्यानंतर इकडे संगीता, दिनकर आणि काजल जेवायला घेतात. संगीताचे मात्र जेवणाकडे लक्ष नसते. तिला कलाचे लग्न झाल्याचे क्षण डोळ्यासमोर येतात आणि मंगळागौरीच्या कार्यक्रमाच्या दिवशी अद्वैतराव स्वतः कलाचा हात हातामध्ये घेऊन तिला सर्वांसमोर खाली घेऊन आलेले असतात. हे सर्व तिच्या डोळ्यासमोरच येत असते. तेव्हा अद्वैत म्हणलेलं असतं की ही आपल्या घरची लक्ष्मी आहे, आपल्या घरातील लक्ष्मीला मी चुकीची वागणूक दिली आणि मला आबा माझी चूक समजली असे स्वतःहून अद्वैतराव म्हटलेले असतात. हिच्या मनात इच्छा आहे माहेरी जाण्याची, मग नवरा म्हणून एक ती माझी जबाबदारी आहे, हिच्या घरी गेलो आणि यांना येथे घेऊन आलो. म्हणजे रक्षाबंधनाच्या दिवशी अद्वैत स्वतः जाऊन संगीता आणि काजलला घरी घेऊन आलेले असतो. आणि बाळूकाकांनी जेव्हा कलाला दोनशे गणपतीची ऑर्डर बनवण्यासाठी दिलेली असते तेव्हा अद्वैत स्वतःहून तिला सोडण्यासाठी आलेले असतात आणि ते स्वतःही सर्व म्हणलेले असतात. हे सर्व तिच्या डोळ्यासमोर येते आणि त्याचबरोबर कलाने सांगितलेले असते की यापुढे मग अद्वैत आणि माझ्यात कोणतेही असे काही संबंध नाही होऊ शकत, म्हणून तिला खूप टेन्शन आलेले असते आणि जेवणाकडे सुद्धा तिचे लक्ष लागत नाही. तेव्हा दिनकर आणि काजलचे संगीताकडे लक्ष जाते. तेव्हा संगीता ही विचार करत असते की मला कधीतरी असे वाटत असते की हे कधीतरी चांगले होणार आणि सर्व जुळून येईल, परंतु विण मात्र जुळून यायला लागल्यानंतर आणि सर्व उसून जाते. आणि यामुळे मला असे वाटते की हिच्यामध्ये आणि जावई बापूमध्ये कधीही प्रेम निर्माण होणार नाही. मुळात हे खोटं असलेलं नातं किती दिवस टिकणार आहे आणि हे सर्व मी माझ्यामुळेच झाले, मीच या सर्वाला कारणीभूत आहे. मीच कलाला जबरदस्तीने हे लग्न करायला लावून तिच्या आयुष्याची पूर्णपणे वाट लावली. तेव्हा काजल विचारते की खरे बाई, अहो काय झाले, का जेवत नाही तुम्ही? संगीता काही उत्तर देत नाही. तर काजल पुन्हा विचारते की काय झाले खरे बाई, तुम्ही जेवत का नाही? तेव्हा संगीता म्हणते की खोटं वागणारी खरे बाई. तेव्हा काजल म्हणते की अहो असे का बोलतात? तर दिनकर म्हणतो की संगीता अगं जेवण करून घे आणि जेवण नाही केल्यानंतर पित्ताचा त्रास होतो हे माहिती असून सुद्धा तू का जेवत नाही? परंतु संगीता काही उत्तर देत नाही आणि ताटाला नमस्कार करते आणि तसेच ते ताट उठून किचनमध्ये गॅसवर ठेवते. तेव्हा दिनकर काजलला विचारतो की काजल अगं आईबरोबर तुझे काही झाले का? तेव्हा काजल म्हणते की नाही कुठे काय, मगासपासून ती अशीच वागते, काही विचारले तर बोलत सुद्धा नाही. तेव्हा दिनकर उठतो आणि संगीता जवळ येतो आणि संगीताला विचारतो की संगे अगं काय झाले, कसला विचार करते डोक्यामध्ये? अगं नक्की काहीतरी झालेले आहे, तुझे मन स्थिर दिसत नाही, मगाशी सुद्धा काहीतरी वेगळेच तू बोलत होती. तर संगीता म्हणते की अहो काही नाही, तेव्हा दिनकर म्हणतो की काही नाही, मग चल जेवणासाठी. तेव्हा संगीता म्हणते की अहो मी तुम्हाला नको म्हटले, तुम्ही जेवण करून घ्या, मला भूक नाही आणि तसेही तुम्हाला उद्या लवकर कामाला जायचे, माझी काळजी तुम्ही करू नका. तेव्हा दिनकर म्हणतो की संगे शांत हो आणि ज्यावेळेस तुला सांगूशी वाटेल तेव्हा तू सांग आणि मन मोकळे कर. मनात साठून ठेवल्यानंतर जड होतं आणि खूप त्रास होतो. अगं संगे आम्ही आहोत ना तुझ्याबरोबर, येतो का तुझ्या सर्व लक्षात? त्यानंतर इकडे सर्वजण जेवायला बसतात आणि अद्वैत हा भाजी घेतो, कलाने जी भाजी बनवलेली असते ती, आणि तो जेवत असताना त्याला तिखट लागते. म्हणजे तो मनात विचार करतो की म्हणजे हिने पुन्हा एकदा माझ्या पानात ठेचा वाढला की काय, मग आता असा तमाशा करतो की हिचं पितळच उघडे पडले पाहिजे म्हणून जोरात ओरडतो, ही भाजी केवढी तिखट आहे. तेव्हा सर्वजण अद्वैतकडे पाहत असतात. तर अद्वैत म्हणतो की मला एकच कळत नाही की माझ्या ताटातील भाजी इतकी तिखट का असते, बाकी कुणाच्या ताटातील भाजी ही तिखट नसते आणि खरे तू हे सर्व मुद्दाम करते का, काय आहे हे सर्व? तेव्हा कला म्हणते की अरे काही कसे बोलतोस तू? तेव्हा अद्वैत म्हणतो की हे बघ, माझ्या मनात शंका आली मग ती दूर करण्याचं काम तुझं आहे. आणि आबांना म्हणतो की आबा परवा जो उपमा मी खाल्ला होता तो फक्त मलाच तिखट लागला होता, बाकी सर्वांना तो उपमा तिखट लागलेला नव्हता, सर्वांना तो अगदी नॉर्मल वाटला. मला एकच कळत नाही की माझ्याच ताटामध्ये तिखट का येते. तेव्हा आबा म्हणतात की अरे अद्वैत, ही कसली शंका तुझी, ती तुझी बायको आहे आणि फक्त तुझ्याच ताटामध्ये ती असे का वाढेल? आणि तूच म्हणतो की जो उपमा तू खाल्ला तो तुला तिखट लागला आणि तोच उपमा आम्ही सर्वांनी खाल्ला होता. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा तरी सुद्धा मला तो उपमा तिखट लागला होता. आबा म्हणतात की अरे तूच म्हटला होता की तुझे तोंड आले म्हणून. तेव्हा अद्वैत म्हणतो की आबा ते बरोबर आहे, परंतु जरा मी म्हणतो म्हणून आपले ताट उचलतो आणि आबांसमोर ठेवतो आणि प्लीज तुम्ही माझ्या ताटातील जरा टेस्ट करून पहा. आणि अद्वैतच्या भाजीची टेस्ट करतात तर त्यांना सुद्धा अद्वैतच्या ताटातील भाजी खरंच खूप तिखट लागते. तेव्हा आबा कलाला म्हणतात की कला, अद्वैत अगदी बरोबर बोलतो. तर नैना अगदी स्माईल करून मनातल्या मनात खूप खुश होते आणि आबा म्हणतात की जा त्या अंजूला थोडासा गुळाचा खडा आणण्यासाठी सांग. तेव्हा कला लगेच आवाज देऊन गुळाचा खडा आणण्यासाठी सांगते आणि आजोबांना म्हणते की आजोबा खरंच भाजी तिखट झाली का, माझ्याकडून कदाचित तुक चुकून जास्त तिखट पडले असेल. तेव्हा अद्वैत लगेच टाळी वाजवतो आणि मी म्हटलं होतो की खरे ही मुद्दाम करते मला त्रास देण्यासाठी. तेव्हा सरोज लगेच कलावरच भडकते, काय गं तू हे सर्व मुद्दामूनच करतेस ना असे विचारते. तर लगेच अंजू ही गुळाचा खडा आणून देते तर कला ही लगेच आजोबांना तो गुळाचा खडा खायला देते. तेव्हा आजोबा म्हणतात की ए बघ अद्वैत आणि सरोज तुम्ही इतके का रागवतात, अजून मी माझ्या प्लेटमध्ये भाजी खाल्लेली नाही आणि सरोज तू सुद्धा तुझ्या प्लेट प्लेटीमधील भाजी अजून खाल्लेली नाही, मग तरी सुद्धा तू का असे रागवतेस बोलतेस? म्हणून आबा हे आपल्या भाजीची टेस्ट करतात तर लगेच त्यांना भाजी जरा तिखटच लागते.
आणि ते म्हणतात की हो, आज जरा भाजी तिखटच आहे. तेव्हा कला म्हणते की आजोबा खरंच सॉरी, मला तेच कळत नाही की हे आजची भाजी तिखट का झाली, मी तर बेताचंच घातलं होतं आणि चांदेकर तुला कळले की मी तुझ्या पानात काही वेगळे वाढलेले नाही. तेव्हा लगेच नैना म्हणते की अगं कला, इतके तिखट कोणी करते का, आपल्याला तिखट खाण्याची तर सवय नाही. अगं पण आज असं करणं तू साहजिकच आहे, मागच्या वेळेस नाही का तू खूप अपसेट होती आणि तेव्हा सुद्धा एकाची कॉफी दुसऱ्याला, दुसऱ्याचा चहा तिसऱ्याला असे केले होते, त्यामुळे तसेच आज सुद्धा तू चुकूनच तिखट जरा जास्तच भाजीमध्ये घातले असेल. अगं हरकत नाही, तुझा मूड नसेल, तू डिस्टर्ब असेल, तेव्हा सर्वांच्या खाण्यापिण्याची आणि जेवणाची वाट लावायची तर तुला सवयच आहे. तेव्हा कला म्हणते की अगं ताई, भाजी शिजल्यानंतर मी तिची चव घेतली होती. तेव्हा आदित म्हणतो की पण त्यानंतर तू अजून तिखट टाकले असेल अजी अशी तुझी बहीण म्हणते. तेव्हा कला नाही लगेच नैना म्हणते की हो बरोबर, हेच मला म्हणायचे होते. आणि कला सारख्या सारख्या अशा चुका करणे हे खूप अवघड आहे, म्हणजे अगं त्याने सर्वांची पोटही बिघडू शकतात. आणि बरं झालं आज मी सर्वांसाठी कढी सुद्धा बनवली म्हणून सर्वजण कढी भात तर खातील. तेव्हा लगेच रोहिणी लगेच मुद्दाम आपल्या भाजीची टेस्ट घेते आणि हो माय गॉड कला, अगं खरंच किती भाजी तिखट झाली, तुला का कळत नाही की तिखट कशी करावी म्हणून. तेव्हा नैना तर मनातल्या मनात हसत असते. तेव्हा कला म्हणते की रोहिणी मॅडम अहो तेच मला नाही कळत, दोनच मिनिटं द्या, मी भाजी सुधारून घेऊन येते. तेव्हा आजोबा म्हणतात की कला अगं थांब, इतकी दगदग करण्याची काही गरज नाही, आपण कोल्हापूरकर आहोत, तिखट खाणं हे आपल्या रक्तातच आहे, तीमुळं आणि बाकी इतर सवयीमुळे आपण जरा तिखट कमी खातो, पण एखाद्या दिवशी जर तिखट खाल्ले तर काही बिघडत नाही. आणि अद्वैतला म्हणतात की अरे अद्वैत, कोल्हापूरची झणझणीत मिसळ कधी तू खाल्ली नाही का? तेव्हा नैनाला तर खूप राग येते, रागाने ती आबांकडे पाहत असते. इतके तिखट होऊन सुद्धा तिने करून सुद्धा तरी आबा तिचे कौतुकच करत असतात आणि हे सर्व तिखट नैनानेच त्या भाजीमध्ये मिक्स केलेले असते. अरे अद्वैता, तू तर लहानपणी झणझणीत मिसळीवर अगदी ताव मारायचा, मग आज सुद्धा तसेच समज आणि ताव मार. आणि अगदी हसून खुश होऊन कलाला म्हणतात की कला अगं ठीक आहे, कधी कधी असे होत असते, तू सुद्धा माणूस आहे, तू काही मशीन नाही, पण मला एक गोष्ट सांग की आज तू अशी अस्वस्थ का दिसते? तेव्हा नैना रागाने कलाकडे पाहत असते आणि सर्वजण कलाकडे बघत असतात. तर आबा म्हणतात की सर्वजण का बघताय, चला जेवायला सुरुवात करा. तेव्हा नैना खूप रागाने आपल्या मनात विचार करते की आबा दरवेळेस या कलाला कसे पाठीशी घालतात आणि हा अद्वैत तर मधूनच इतका कलाशी चांगला वागायला लागला, खरंच यांचा खूप कहर आहे. तेव्हा कला सर्वांकडे बघत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अद्वैत हा रूममध्ये आल्यानंतर कलाला म्हणतो की काय ग, तू तर मला तोंडावर पाडले पाडायचे ठरवले आहेस का? तेव्हा कला म्हणते की अरे तुझ्यावरचा राग मी सगळ्यावर कशाला काढू, तसेही आज आल्यापासून माझा मूड नाही आणि तुझ्याशी बोलण्यात कोणता इंटरेस्ट नाही, म्हणून कला झोपते. तेव्हा अद्वैत तिच्याकडे बघत म्हणत असतो की नेहमीही स्वतःची मनमानी करत असते. त्यानंतर इकडे संगीता अंगावर रॉकेल ओतून घेते आणि काडी ओढून ती स्वतःसमोर धरते. तर इकडे कलाला मात्र काही चेन देत नाही.
झोप मात्र तिला लागत नाही. नक्की असे काय घडले असेल म्हणून ती देवघरात येते आणि देवी आई समोर हात जोडून बसते की राहून राहून माझ्या मनाला असे का वाटते की काहीतरी विचित्र तर घडत नाही ना. तर तिकडे संगीताही स्वतःचा जीव देण्याचा प्रयत्न करत असते. तेव्हा आता पुढे काय काय होत.